क्रांतिकारी जय भीम, नमस्कार. Republican Party of India Athawale पक्षाचे मुंबई प्रदेश सरचिटणीस भाई विवेक गोविंदराव पवार यांच्या नेतृत्वाखाली बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे त्रेपन्न आणि चारशे तेहतीस यांच्या वतीने महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आज सांताक्रूज भीमवाडा ते सांताक्रूज पोलीस ठाणे या दरम्यान जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनामध्ये या आंदोलनाचं नेतृत्व रिपब्लिकन पक्षाचे मुंबई प्रदेश सरचिटणीस भाई विवेक गोविंदराव पवार यांनी केले. यावेळी यावेळी शाखा क्रमांक एकशे त्रेपन्न साधना सुरदास, रजनी गमरे, संध्या विवेक गो विवेक पवार, वर्षा कदम, माधुरी मंदा जाधव, मनीषा गमरे, त्याचप्रमाणे शाखा क्रमांक चारशे तेहतीसच्या संध्या जाधव, ज्योती गमरे, सानिका कोंडकर, शोभा पवार आदी महिला भगिनी, तसेच मंगेश गमरे, विकास जाधव, राजेश कदम, संतोष गमरे, प्रमोद जाधव, महेंद्र जाधव, विजय अशोक पवार, अशोक गमरे, संदीप झोरे, मनोज गमरे, संदीप झोरे, सुनील सूर्यगंध यांच्यासह या आंदोलनामध्ये महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्याबाबतची ही बातमी आपण पाहू शकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा. बुद्धगयाची मुक्ती झालीच पाहिजे. बुद्धगया बौद्धांच्या हातात आलीच पाहिजे. कोण बोलतो देणार नाही, कोण बोलतो येणार नाही. नितीश कुमार मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुद्धगयाची मुक्ती झालीच पाहिजे. बुद्धगयाची मुक्ती झालीच पाहिजे. बुद्धगयावर असलेल्या हिंदू लोकांची हिंदू लोकांना हटवून बौद्ध लोकांची नियुक्ती झालीच पाहिजे.
बौद्ध गयाच्या कमिटीवर हिंदू लोकांची नियुक्ती रद्द करून बौद्धांची नियुक्ती झालीच पाहिजे. कोण बोलतो करणार नाही? कोण बोलतो करणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अखिल बौद्ध समाजाचा, अखिल बौद्ध समाजाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बुद्धगया बुद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे, बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
बौद्ध कानून पास करो, बुद्ध बौद्ध कानून पास करो.
बिहार सरकार बौद्ध कानून पास करो, मोदी सरकार बौद्ध कानून पास करो, बौद्ध कानून पास करो. बिहार सरकार मुर्दाबाद, बिहार सरकार मुर्दाबाद. अरे कोण म्हणतो देणार नाही? बुद्धगया कोण म्हणतो देणार नाही?
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भगवान गौतम बुद्ध जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भगवान गौतम बुद्ध जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बुद्ध गया बौद्धांच्या हातात आलीच पाहिजे, बुद्ध गया बौद्धांच्या हातात आलीच पाहिजे, बुद्ध गया बौद्धांच्या ताब्यात आलीच पाहिजे, बुद्ध गया बौद्धांच्या हातात आलीच पाहिजे. कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण बोलतो देणार नाही? अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, आगे से बोल, अरे पीछे से बोल, बाएं से बोल, अरे दाएं से बोल, सीना तान के बोल, बोल दलिता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, आगे से बोल, अरे पीछे से बोल, बाएं से बोल, दाएं से बोल, अरे ऊपर से बोल, अरे बोल दलिता.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे बोल दलिता हल्ला बोल. अरे बोल दलिता हल्ला बोल. अरे बोल दलिता हल्ला बोल. बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. अरे बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. बिहार सरकार मुर्दाबाद. अरे बिहार सरकार मुर्दाबाद. अरे बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. अरे बोल दलिता हल्ला बोल. अरे बोल दलिता हल्ला बोल. अरे आले रे आले. अरे आले रे आले. अरे इकडून आले. अरे वरून आले. अरे बोल दलिता हल्ला बोल. अरे बोल दलिता हल्ला बोल. भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे बोल दलिता बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. आले रे आले. अरे आले रे आले.
नीतीश कुमार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. बोल दलिता हल्ला बोल. बोल दलिता अरे आगे से बोल, अरे पीछे से बोल, अरे ऊपर से बोल, अरे दाएं से बोल, बोल दलिता.
पवार साहेब, बोला आता. हे बुद्धगया मुक्ती आंदोलनासंदर्भात आज आपण सांताक्रूजमध्ये एक मोठं आंदोलन करताय, काय सांगाल?
बिहार येथे बुद्धगयेला अडीच हजार वर्षापूर्वी सम्राट अशोक राजानं बुद्धविहाराची स्थापना केली आणि अडीच हजार वर्षापासून जो बुद्धविहार जो बौद्ध विचारावर चाललेला आहे, त्याची आज जर मालकी आपण पाहिलीत, त्या बुद्धविहाराचे विश्वस्त आहेत ते सर्व हिंदू समाजाचे आहेत. आमची मागणी आहे, बौद्ध समाजाची आमची अशी मागणी आहे की त्या बुद्धविहारावर, जे जागतिक वारसा आपण म्हणतो, त्या बुद्धविहारावर आमची मालकी असली पाहिजे, बौद्ध धर्मियांची असली पाहिजे. किंबहुना जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टवर त्या सर्व जे काही सदस्य आहेत, ट्रस्टी आहेत, ते बौद्ध समाजाची असले पाहिजे. आमची नाईन्टीन फोर्टी नाईन पासून अशी मागणी आहे आणि याच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील नेहरूंना व्यवस्थित असं पत्र दिलं होतं आणि सांगितलं होतं की बुद्धगया ती डॉ ती बुद्धगया आहे ती बौद्धांच्या ताब्यात जा. पण आज त्याला सत्याहत्तर वर्ष झाली, पण सत्याहत्तर वर्षामध्ये एकदाही त्याच्यामध्ये अंमलबजावणी झाली नाही. आम्ही नरेंद्र मोदी सरकारला सांगू इच्छितो की मोदी साहेब, तुम्ही इकडे बौद्ध धर्मियांचे मित्र बोलता, इकडे भारतीय राज्यघटनेचं पालन करता असं म्हणता, मग तुम्ही नितीश कुमारला का आदेश देत नाही? नितीश कुमार हे जातीय विचार असल्यामुळं त्यांना त्वरित सांगा केंद्र शासनाच्या वतीने की बिहारचं जे बुद्धगया आहे त्याच्यावर बौद्ध लोकांची वर्णी लागली पाहिजे, बौद्ध लोकांची वर्णी त्या ट्रस्टीवर लागली पाहिजे. आणि म्हणूनच आजचं हे आंदोलन आमच्या बहुजन पंचायत समिती एकशे त्रेपन्न चारशे तेहतीस आणि महिला मंडळाच्या वतीने आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. माझी एक एकच मागणी आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा देखील आम्हाला सपोर्ट असल्यामुळं आमची केंद्र सरकारला देखील मागणी आहे की केंद्र सरकारने याच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्यावं आणि बौद्धांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्हाला दिल्या पाहिजेत, हीच मी आज इकडे विनंती करणार आहे.
आता हे आंदोलन समाप्त झाल्यानं आपण झाल्यानंतर आपण निवेदन घेऊन पोलिसांची भेट घेणार आहात का आणि काय निवेदन देणार आहात?
आम्ही सांताक्रूज पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर जे आहेत साहेब, त्यांना आमचं निवेदन देणार देणार आहोत. वास्तविक जर आम्ही पाहिलं तर बिहार सरकारला आम्ही काय पुसू शकत नाही, तर आमचा एक मीडिया आहे, मुंबईचे त्या त्या विभागाचे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर, त्या विभागाचे तहसीलदार, त्या विभागाचे कलेक्टर यांच्या मार्फत हे निवेदन गेलं पाहिजे. तर आदरणीय सिनियर इन्स्पेक्टर जे आमचे आहेत त्यांच्यापर्यंत आमचं महिला मंडळ आणि आम्ही हे निवेदन पोहोचवणार आहोत. आणि मुंबईमध्ये आजचा हा जवळजवळ बहात्तरवा बहात्तरवा मोर्चा आहे. पूर्ण मुंबईभर बौद्ध समाजाचा मोर्चा निघत आहे आणि हा बहात्तरवा मोर्चा इथे भीमवाड्यातून निघत आहे.
चालेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
या आंदोलनानंतर भाई विवेक गोविंदराव पवार यांच्या नेतृत्वाखाली सांताक्रूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैभव शिंगारे यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आले. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासंदर्भातलं हे निवेदन मुंबई प्रदेशचे सरचिटणीस भाई विवेक गोविंदराव पवार यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैभव शिंगारे यांना सादर केलं. सदरचं निवेदन बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना तातडीनं पाठवण्यात यावं अशी मागणी केली. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.